की महात्मा गांधींच्या प्रार्थनेमध्ये राम होता आपण तो सोडला म्हणून तो नको त्या रथावर आरूढ झाला महात्मा गांधींच्या गोठ्यामध्ये गाय होती आपण ती सोडली म्हणून ती गाय हिंसक झाली हे परंपरेचं अधिष्ठान काय आहे कायपीठावर माझ्यासोबत असणारे माझे तरुण सहकारी आणि समोरचे सगळे मान्यवर तर म्हणजे विचारपीठावरचे सगळे सहकारी एवढं उत्तम बोललेत तर सगळ्यात महत्वाचं कारण काय ते गांधीवादी नाहीत ते समाजवादी नाहीत ते कुठलेच वादी आहेत या सगळ्या वाद्यांच्या कचाट्यातनं गांधी सोडवणं हे सगळ्यात महत्वाचं आव्हान आहे आणि या विचारसाहित्य संमेलनानं काही केलं असेल तर त्यांनी या सगळ्यांच्या कचाट्यातून गांधीला सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवलेलं आहे हे जास्त महत्वाचं आहे आणि शिवाय सगळे अगदी नेमकं बोलले कारण कोणी समाजवादी नाहीये त्यामुळे फार वेळ अगदी पाल्हाळ वगैरे असं काही कोणी लावलं नाही सगळ्यांची भाषण अगदी आटोपशीर अशी झाली समाजवाद्यांनी खरं म्हणजे हे शिकायला पाहिजे समाजवादीच हसत आहेत बरं का म्हणजे चंद्रकांत फार उत्तम बोलले त्यांची मांडणी जी आहे ती फार महत्वाची मजबूती का नाम महात्मा गांधी ही मांडणी महत्वाची कोकणी रान माणूस तुम्ही खूप सुंदर बोललात म्हणजे मला असं वाटतं की खरं म्हणजे तुम्ही दोघे आणि मी आपल्या तिघांच्या क्षेत्रांचा परस्परांशी काही संबंध नाही आणि तरीही आपण तिथं गांधींचं नाव घेतो हेच गांधींचं वेगळेपण आहे कोकणी माणूस मला सांगत होता मला इतकं छान वाटलं की काय कोकणामध्ये आहे आणि मला आठवलं की कोकणातले नेते कोण होते मधु होते बॅरिस्टर नाथ पै त्या कोकणामध्ये आता छोटे छोटे पुढारी दिसत आहेत काय होणार आहे कोकणाचं आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्याचा विचार करताना या अंगानं या पद्धतीनं सुद्धा विचार करणं फार महत्वाचं म्हणजे साहित्य संमेलन आहे आणि तरीही अगदी नेमक्या विषयांवर परिसंमत आहेत ही, ही आश्चर्यकारक गोष्ट आहे उद्घाटकांचं भाषण झालं तेव्हा टेलिप्रॉम्प्टर समोर नव्हता तरी उद्घाटक उत्तम बोलले स्वागताध्यक्षाने चक्क भूमिका वगैरे घेतली आणि संमेलनाध्यक्षांनी हवं तेवढा वेळ मनमुक्त भाषण केलं असं साहित्य संमेलन असलं पाहिजे त्यामुळे हे खूप छान चाललेलं आहे आणि मला याचा खरंच फार आनंद आहे खरं म्हणजे गांधींबद्दल बोलताना नेहमी असं वाटतं की आजचा जो विषय आहे की पुन्हा पुन्हा गांधी एवढं सगळं होऊन सुद्धा पुन्हा पुन्हा गांधींचा उद्घोष करावा लागतो पुन्हा पुन्हा गांधी मांडावे लागतात पुन्हा पुन्हा गांधी सांगावे लागतात गांधींचा सा ज्यांनी खून केला त्यांनाही असं वाटतं की अरे पण बहुतेक नथुराम गोडसेला उगाच फासावर दिला असं मला अनेकदा वाटतं त्यानं खून केलाच नाही बिचाऱ्याने त्याला का फासावर दिलं गांधी काही मरत नाही गांधी मरता मरत नाही उलट पक्षी जेवढा काळ जातो तेवढा काळ गांधी अधिकाधिक पुन्हा पुन्हा नव्यानं जन्माला येत असतात हे नक्की वेगळे पण काय आहे आणि खरं सांगू का, का आजचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य आहे विचार साहित्य संमेलन लोक एवढ्या मोठ्या संख्येनं मनापासून ऐकतायत ही फार वेगळी गोष्ट आहे आणि बोलणारे सुद्धा फार रसरशीतपणे बोलतायत आहेत एक काळ असा होता की गांधींबद्दल बोलायचं म्हणजे एरंडेल प्यायल्यासारखा चेहरा करून बोललं पाहिजे काहीतरी भयंकर लगेरो मुन्नाबाई जेव्हा आला तर मी माझ्या आई वडिलांसोबत तो सिनेमा बघायला गेला तर माझे आई वडील म्हणाले की कसं वाटतं गांधींची थट्टा वगैरे मी म्हणलं तुमची अडचण ही आहे तुम्हा लोकांची तुम्हाला लोकांना असं वाटलं की गांधी हा जणू काहीतरी प्रॉब्लेम आहे या नव्या पिढीला कळलेलं आहे की गांधी प्रॉब्लेम नाही आहे गांधी हे सोल्युशन आहे आणि मी तुम्हाला लिहून देतो आजच्या सगळ्या प्रश्नांवरचं एकमेव उत्तर हे मोहनदास करमचंद गांधी हेच आहे गांधी ज्या काळात होते त्या काळात जेवढे रिलेव्हंट होते त्यापेक्षा अधिक रिलेव्हंट गांधी आज आहेत जेव्हा जेव्हा सगळ्या वाटा बंद होतात एक लक्षात घ्या मी कुणीतरी परवा मी कोणाला म्हटलो एक लक्षात घ्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये हुकुमशहा पराभूत होत नसतात आणि निवडणुकीच्या रिंगणामध्ये जे पराभूत होतात त्यांना हुकुमशहा म्हणत नसतात आणि म्हणून मला असं वाटतं की जेव्हा अशी वेळ येते तेव्हा तुमच्यासमोर एकच मार्ग आहे तो म्हणजे गांधींच्या मार्गानं लोकांशी नातं जोडणं थेट लोकांशी बोलणं आणि लोकांसोबत जाणं खरं म्हणजे जेव्हा हे संमेलनाची पत्रिका आली डॉक्टर कुमार सप्तर्षींनी मला फोन केला आणि मला म्हटलं दीड तास आहे म्हटलं तेवढा मला चालेल नंतर मला कळलं तर तिघे बोलणार आहेत म्हणजे तर मी आल्यानंतर मला खरं म्हणजे माझा अंदाज असा होता की कमी लोक असतील पण अंदाज माझा चुकला आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर मी अंदाज करणं बंद केलेलं <laughs> आहे पण अशा वेळी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की गांधींचा उल्लेख करताना की मोहनदास करमचंद गांधी आज का रिलेव्हंट आहेत आज का महत्वाच्या आहेत याचा फार नीटपणे उल्लेख केला पाहिजे नीटपणे मांडणी केली पाहिजे मला सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी वाटते की मुळात गांधी हे तेव्हा सामान्य माणसांना आपले का वाटतात मगाशी उल्लेख झाला मी तुम्हाला सांगू का मला सगळ्यात जास्त म्हणजे आपले महोदय परदेशामध्ये जातात कधी कधी भारतात पण असतात जेव्हा जेव्हा जातात तेव्हा तेव्हा त्यांना महात्मा गांधींचा उल्लेख करावा लागतो मी मला खरं या लोकांची किवेत कि की जो माणूस आपल्याला नको आहे त्याचं नाव घेतल्याशिवाय आपल्यासमोर पर्यायच असू नये ही किती वाईट गोष्ट आहे पण त्याशिवाय पर्यायच नाही कारण जेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर जाता तेव्हा तेव्हा भारत म्हणजे गांधींचा देश गांधींचा देश ही भारताची ओळख होणं हे गांधींनी कसं काय केलं मग अशा उल्लेख झाला उल्लेख मला फार महत्वाचा वाटतो गांधी एकोणीसशे पंधरामध्ये भारतामध्ये आले आफ्रिका सोडून आणि त्याच्यानंतर अवघ्या पाच वर्षांमध्ये मोहनदास करमचंद गांधी हे राष्ट्रीय नेते झालेले होते मी मला अनेकदा प्रश्न पडतो की समजा मला या कोथरूडचं कोथरूडमध्ये एका वॉर्डाचा नगरसेवक व्हायचे हे महानगरपालिका निवडणूक होणार आहे असं आपण गृहीत धरतो तर मला किमान माझ्या वॉर्डामध्ये पाच वर्ष काम करावं लागेल किमान चार पाच वर्ष काम करावं लागेल आणि पाच सहा वर्ष काम केल्यावर सुद्धा मी नगरसेवक होईल अशी खात्री अजिबात नाही आहे मला आश्चर्य असं वाटतं की एकोणीशे पंधरामध्ये मोहनदास करमचंद गांधी नावाचा माणूस आफ्रिकेमधून भारतामध्ये येतो आणि एकोणीशे वीस मध्ये तो, तो राष्ट्रीय नेता झालेला असतो अवघ्या पाच वर्षामध्ये पण तोही तेव्हाचा देश तो तेव्हाचा देश भारत पाकिस्तान बांगलादेश एकत्र असणारा देश एवढ्या मोठ्या महाकाय देशाचा जिथे माध्यमं कुठलीच नाही आहेत लोकसंख्या प्रचंड आहे देश दुर्गम आहे अशी सगळी कुठली साधनं नसताना मोहनदास करमचंद गांधी नावाचा माणूस अवघ्या पाच वर्षांमध्ये नेता कसा होतो देशाचा याचं मला अनेकदा आश्चर्य वाटतं आणि मग हे आश्चर्य अनेकांना वाटायचं बीबीसीच्या एका पत्रकार मुलीनं महात्मा गांधींची मुलाखत घेतली आणि मुलाखत घ्यायला ती गेली तेव्हा महात्मा गांधी गेले तिला टिकली लावून ये वगैरे असं काही म्हटले नाहीत पण ती गेली आणि ती गेल्यानंतर तिनं असं विचारलं तुम्ही या देशाला एवढं जोडलं कसं एवढा भव्य देश दुर्गम देश तुम्ही कसं काय जोडलं कसं काय तर महात्मा गांधी जे म्हटले ते आपल्या सगळ्या परिवर्तनवाद्यांनी सगळ्या चळवळींनी फार नीटपणे लक्षात घेतलं पाहिजे महात्मा गांधी असं म्हटलं की मला लोकांना काही वेगळं माझं सांगायचं नाहीये मला लोकांना हे सांगायचं आहे की जे तुमचं आहे ते छान आहे फक्त त्याचं संघटन करणं ते एकत्र करणं आवश्यक आहे आणि दुसरं असं की माझा आतला आवाज आणि त्यांचा आतला आवाज यांचं एक नातं आहे आम्ही कम्युनिकेशनचे विद्यार्थी महात्मा गांधींच्या कम्युनिकेशन थिअरीला मास्लाईन कम्युनिकेशन थिअरी असं म्हणतो आणि शिकतो अरुण खोरे सर पुढे बसलेले आहेत मास्लाईन कम्युनिकेशन थिअरी की एवढ्या सगळ्यांशी कम्युनिकेट करणं हे कम्युनिकेट मुळात माझा आतला आवाज आहे आणि तुमचा आवाज आहे यांचं काहीतरी नातं असलं पाहिजे हे नातं तयार करण्याचा प्रयत्न सर्वसामान्य माणसांशी महात्मा गांधींनी केला हे सगळ्यात महत्वाचं कारण तुम्ही गंमत बघा म्हणजे एकोणीसशे मध्ये लोकमान्य टिळक काँग्रेसचे अध्यक्ष व्हावेत म्हणून नागपूरमध्ये सगळी जर भरपूर तयारी सुरू होती तुम्हाला हे माहिती आहे का नागपूरच्या काँग्रेसच्या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष अधिकृतपणे नव्हे पण तशा अर्थानं स्वागताध्यक्ष हे केशव बळीराम हेडगेवार होते आणि हेडगेवारांना धे हेडगेवारांना हे हवं होतं की काही झालं तरी लोकमान्य टिळक हे काँग्रेसचे अध्यक्ष झाले पाहिजेत पण लोकमान्य त्यापूर्वीच गेले त्यानंतर अधिवेशन झालं पण बघा अधिवेशन त्यानंतर झालं मला नेहमी असं वाटतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना एकोणीसशे पंचवीसला का व्हावी कारण एकोणीसशे चोवीस मध्ये मोहनदास करमचंद गांधी बेळगाव काँग्रेसचे अध्यक्ष झाले महात्मा गांधी बेळगाव काँग्रेसचे अध्यक्ष झाल्यानंतर काँग्रेसमधल्या या सगळ्या गटाला हे कळून चुकलं की आता आपल्या हातामध्ये काँग्रेस उरलेली नाही आणि काँग्रेस भलताच लोकांच्या हातामध्ये गेलेली आहे त्यामुळे जर आता महात्मा गांधींना विरोध करायचा असेल तर आपल्यासमोर एकच आपण करू शकतो ते म्हणजे आपला आपला वेगळा पक्ष वेगळी संघटना उभी करणं आवश्यक आहे आणि म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पंचवीस मध्ये स्थापन होतो मजा बघा मला अनेकदा काल संमेलनाध्यक्षांनी उल्लेख केला आंबेडकर वाद्यांचा आणि बाकी सगळ्याच वाद्यांचा तुम्हाला मजा सांगतो मोहनदास करमचंद गांधी यांचं वेगळेपण काय मला कुणीतरी असं म्हटलं की बाबासाहेबांनी सत्याग्रह केला चौदार तळ्याचा मी म्हटलं बरोबर आहे पण बाबासाहेबांनी जेव्हा सत्याग्रह केला चौदार तळ्याचा तेव्हा त्या सत्याग्रहामध्ये त्या सत्याग्रहामध्ये एकच तस्वीर, तस्वीर, एक तस्वीर होती ती तस्वीर होती मोहनदास करमचंद गांधींची महात्मा गांधींची आणि हे मी म्हणत नाही आहे बहिष्कृत भारतच्या अंकामध्ये असा पुरावा आहे की त्या सभागृहामध्ये त्या वेदीवर एकमेव तस्वीर होती ती महात्मा गांधींची होती मला माझा पुढचा मुद्दा असा आहे माझा पुढचा मुद्दा असा आहे की ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला चौदार तळ्याचा पाण्यासाठी ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह केला की सर्वांना प्रवेश मिळावा मंदिरामध्ये हे जेवढं कठीण काम आहे तेवढंच कठीण काम तेवढंच कठीण काम विनोबा भाव्यांना संदा साफ करायला लावणं हे पण आहे एक लक्षात घ्या की विनोबा भाव्यांना संडास साफ करायला लावणं किंवा कोकण गांधी असणाऱ्या आप्पासाहेब पटवर्धनांना गंमत माहिती आप्पासाहेब पटवर्धनांना ते कोकण गांधी आपण त्यांना म्हणतो आप्पासाहेब पटवर्धनांना स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भाग घेतल्याबद्दल अटक झाली ते तुरुंगात गेले आणि तुरुंगात गेल्यानंतर त्यांनी सत्याग्रह काय केला माहितीये मला भंगी काम करायची परवानगी द्या आता पटवर्धन काम करतील आणि भावे संडास साफ करतील हे कसं चालेल उल्हास पवार तुम्ही गंमत बघायच्या व्यक्तिगत सत्याग्रही म्हणून विनोबा भावेंची निवड झाली खरं म्हणजे ते व्यक्तिगत सत्याग्रही पहिले वैयक्तिक सत्याग्रही व्हायचा होता सरदार वल्लभभाई पटेल पण विनोबा भावेंची निवड केली पण भावेंची निवड केल्यावर पटेल जरा रुसले रागावले आणि पटेलांनी विचारलं की बापू माझी निवड करायला पाहिजे होती मी भावेंची निवड का केली पण हे गृहस्थ उत्तर काय देतील हे कोणाला माहीत नसेल त्या गृहस्थांनी सांगितलं अरे काय विनोबा संडास खूप चांगले साथ करतो तुम्ही एक लक्षात घ्या ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे अस्पृश्य तेव्हा मानल्या गेलेल्या जमातींना किंवा जातींना पाणी पिण्याचा हक्क मिळाला पाहिजे मंदिरामध्ये जाण्याचा हक्क मिळाला पाहिजे ही ज्याप्रमाणे क्रांती आहे त्याचप्रमाणे भावे आणि पटवर्धन यांना भंगीकाम करायला सांगणं ही पण क्रांती आहे फक्त दोघांचे मतदारसंघ वेगळे होते बाबासाहेबांचा मतदारसंघ वेगळा होता आणि महात्मा गांधींचा मतदारसंघ वेगळा होता पण दोघांना करायचं हेच होतं त्यामुळे एक लक्षात घ्या ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म त्यागला आणि त्या अर्थानं हिंदू धर्म फुटला त्या अर्थानं त्या बाबासाहेब आंबेडकरांबद्दल ही मंडळी फार प्रेमानं बोलतील पण महात्मा गांधींचा मात्र खून करण्याशिवाय पर्याय नाही असं वाटतं त्याचं कारण हे आहे की महात्मा गांधींनी खऱ्या अर्थानं ते म्हणाले की मी धर्म श्रद्ध हिंदू आहे मी सनातन हिंदू आहे असं म्हटलंय पण तरीही धर्माच्या चौकटीला महात्मा गांधींनी ज्या प्रकारे धक्का दिला तडाखा दिला आणि म्हणून मला असं वाटतं की महात्मा गांधींचं हे वेगळेपण लक्षात घेतलं पाहिजे की महात्मा गांधींनी सर्वसामान्यांच्या भाषेमध्ये पण नेहमी कौतुक काय वाटतं माहित आहे महात्मा गांधींनी परंपरेचं अधिष्ठान कधी सोडलं नाही आपली का अडचण काय झाली आहे समजा माझ्याकडे घरात कोणी आलं आणि माझ्या घरामध्ये देवघर आहे बहुतेक आवटे संघवाले दिसतात घरामध्ये देवघर आहे महात्मा गांधींनी मात्र परंपरेची स्पेस जी आहे ती परंपरेची स्पेस कायम सांभाळली परंपरेचं सा अधिष्ठान कायम सांभाळलं मी नेहमी सांगत असतो की महात्मा गांधींच्या प्रार्थनेमध्ये राम होता आपण तो सोडला म्हणून तो नको त्या रथावर आरोप झाला महात्मा गांधींच्या गोठ्यामध्ये गाय होती आपण ती सोडली म्हणून ती गाय हिंसक झाली हे परंपरेचं अधिष्ठान काय आहे याचा अंदाज नीटपणे महात्मा गांधींना होता आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे तो परंपरेची स्पेस आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्याचवेळी वैश्विक भान आपल्यापैकी अनेकांना अरुण खोरे सर माहिती नाही आहे सत्याग्रह मिठाचा जेव्हा कल्पना पुढे आली लाहोरमध्ये काँग्रेसचं अधिवेशन झालं ठराव झाला पूर्ण स्वराज्याचा एकवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसला ते अधिवेशन झालं आणि त्याच्यानंतर ठरलं असं की त्या असहकाराचं आंदोलन सुरू करायचं आणि असहकार आंदोलन सुरू करायचं असेल तर सुरुवात कुठून करायची गांधींकडे लोक आले म्हणजे काय करायचं आपण गांधी म्हटले मिठाचा सत्याग्रह करूया तर नेहरू वॉज कन्फ्युज की मिठाचा सत्याग्रह असं काय होणार आहे सरदार वल्लभभाई पटेल म्हटले की आपण काय करूया आपण जमीन महसूल वगैरे याच्यावर काहीतरी करू मिठाचा सत्याग्रह कुठे करताय तेव्हाच्या काही इंग्रजी दैनिकानं जाहीरपणे असं लिहिलं होतं मिठाचा सत्याग्रह म्हटले तेव्हा हसू आवरणं अनेकांना कठीण झालं पण गांधींना हे माहिती होतं की फ्रेंच राज्यक्रांतीमध्ये सुद्धा सगळ्यात महत्वाचा मुद्दा मीठ होता अमेरिकन सिव्हिल वॉर मध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा मीठ होता मीठ किती महत्वाचा आहे हे महात्मा गांधींना माहिती होतं सत्याग्रह झाला मिठाचा आणि मग उचललेले असं तू मीठ मुठ बर आणि साम्राज्याचा खचला पाया गांधींना हे नीटपणे माहिती होतं की कुठल्या प्रकारच्या गोष्टी केल्या पाहिजेत कुठल्या प्रकारचा सत्याग्रह केला पाहिजे आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यासाठी सर्वसामान्य माणसाशी कुठल्या प्रकारचा डायलॉग केला पाहिजे आणि म्हणून गांधींनी ज्या प्रकारे चळवळ पुढे नेली काँग्रेसचं आंदोलन पुढे नेलं ते नेत असताना ते सर्वसमावेशक पण झालं पाहिजे आणि त्याचवेळी त्याचवेळी जो विरोध आपला आहे तो विरोध पण टोकदारपणे करता आला पाहिजे आणि ही सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहिती आहे का गांधी एकीकडे हे करत होते त्याचवेळी नई तालीम सुरू करत होते आरोग्याचं काम करत होते सगळ्या क्षेत्रांमध्ये गांधी काम करत होते मी तुम्हाला माझी गंमत सांगतो मी स्वतः बी एस केलं मी बी एस करताना मला गांधींचे शेतीचे प्रयोग अभ्यासाला होते त्यानंतर मी जर्नालिझमला आलो मला पत्रकार गांधी अभ्यासाला होते मी पोलिटिकल सायन्समध्ये एम ए केलं मला राजकीय विचारवंत गांधी अभ्यासाला होते त्याचवेळी माझे भाऊ हे एम करत होते त्यांना गांधींचे आरोग्याचे प्रयोग अभ्यासाले होते माझी बहीण तेव्हा एम एड करत होती तिला शिक्षणतज्ञ गांधी अभ्यासाला होते कुठे जा गांधी आडवा येतो तुम्ही कितीही ठरवलं की कि गांधींना बघळायचं तरी गांधी जात नाही गांधी आडवा येतो पुन्हा पुन्हा आडवा येतो कारण जगण्याच्या सगळ्या क्षेत्रांमध्ये तुम्हाला गांधी दिसतो आणि म्हणून मला असं वाटतं की मोहनदास करमचंद गांधींचं हे वेगळेपण वैशिष्ट्य जेव्हा आपण बघतो की जगण्याच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये गांधी काम करतो तुम्हाला माहित आहे भारतासारखा देश उभा राहणं ही निव्वळ आणि निव्वळ अशक्य प्राय गोष्ट होती आजचा भारत जो काही उभा आहे तो केवळ आणि केवळ महात्मा गांधी भारताचा राष्ट्रवाद तयार केला तो महात्मा गांधींनी तुम्हाला कल्पना आहे तोपर्यंत अनेक लोकांना असं वाटायचं शास्त्रज्ञांना पोलिटिकल सायंटिस्ट एखादा देश उभा राहायचा असेल तर किमान धर्म हवा किमान भाषा पाकिस्तान हे वेगळे झाले धर्माच्या मुद्द्यावर भाषेच्या मुद्द्यावर धर्म वेगवेगळे आहेत भाषा वेगवेगळ्या असा देश देश म्हणून उभाच राहू शकणार नाही अशी मांडणी अनेक जण करत होते ही गोष्ट आहे अठराशे अठ्ठ्याऐंशी ची अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जॉन स्ट्रेची नावाचा विचारवंत त्याच्या काही व्याख्यानांचं आयोजन इंग्लंडमध्ये केलं होतं इंग्रज सरकारनं कारण त्यांना असं वाटलं की सत्तावन्नाच्या उठावानंतर